इंडक्शन रुरल कुटुंब नियोजन. नमस्कार. कुटुंब नियोजन म्हणजे फक्त गोळ्या घेणं किंवा नसबंदी करणं नाही, तर हा आहे एक महत्त्वाचा आणि सजग राहून घेतलेला योग्य निर्णय, जो स्त्रियांच्या आरोग्यासाठी, तिच्या कुटुंबासाठी आणि तिच्या भविष्यासाठी अतिशय गरजेचा आहे. थोडं उशिरा लग्न करणं, लग्नानंतर लगेच बाळ न होऊन देणं किंवा दोन मुलांमध्ये काही वर्षांचं अंतर ठेवणं, हे सगळे निर्णय स्त्रीचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी खूप उपयोगी ठरतात. आता आपण समजून घेऊया स्त्रीने कुटुंब नियोजनाची योग्य पद्धत कशी निवडायची, कारण प्रत्येक स्त्री वेगळी असते, तिची परिस्थिती वेगळी असते, तिच्या गरजाही वेगळ्या असतात. समजा एखाद्या स्त्रीचे लग्न झालं नाहीये आणि तिला बाळ नको आहे, अशा स्त्रीने इमर्जन्सी गोळ्या वापराव्यात किंवा तिच्या साथीदाराने म्हणजेच पुरुषाने कॉन्डम, या गोष्टी सहज मिळू शकतात. आता पाहूयात अशा जोडप्यांसाठी ज्यांचं नुकतंच लग्न झालं आहे पण काही वर्ष बाळ नको आहे, अशा वेळेस पुरुषांनी कॉन्डम किंवा स्त्रीने माला एन, माला डी यासारख्या गर्भनिरोधक गोळ्यांचे सेवन हे योग्य ठरतं, पण डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. नुकतंच बाळ झालं आहे किंवा गर्भपात झाला आहे, या काळात स्त्रीचं शरीर अजून सावरत असतं, त्यामुळं त्यावेळी पुरुषांनी कॉन्डम, स्त्रियांनी गोळ्या, कॉपरटी किंवा इंजेक्शन हे वापरता येतं, पण डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता पाहूयात दोन मुलांमध्ये योग्य अंतर ठेवायचं आहे, मग अशा वेळेस योग्य पर्याय म्हणून पुरुषांनी कॉन्डम, स्त्रियांनी गोळ्या, कॉपरटी, इंजेक्शन. हे लक्षात घ्या, काही इंजेक्शन सरकारी आरोग्य सेवा केंद्रांमध्ये सध्या उपलब्ध नसतील, पण खाजगी डॉक्टरांकडे ते मिळू शकतात. आता पाहूयात ज्या जोडप्यांना आणखीन बाळ नकोच आहेत अशा वेळी वापरायची कॉपरटी, दहा वर्ष टिकणारी किंवा स्त्रीची व पुरुषाची नसबंदी. पण हा हा निर्णय खूप विचारपूर्वक घ्यावा लागतो. आता पाहूयात गर्भनिरोधक पद्धतींचे फायदे आणि अडचणी. गर्भनिरोधक गोळ्या माला एन, माला डी याचे फायदे सहज घेता येतात, सुरुवातीला वापरणं सोपं पडतं. अडचणी पाहूयात. काही स्त्रियांना मळमळ, डोकेदुखी किंवा पाळीमध्ये गडबड होऊ शकते. हे परिणाम काही महिन्यांनी कमी होतात, पण काही स्त्रियांना, जसे की ज्या स्त्रिया दूध पाजत आहेत, ज्यांना कावीळ झाली आहे, ज्यांना हृदयविकार आहे, उच्च रक्तदाब आहे, त्यांनी गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नयेत. या गोळ्या सरकारी उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा इतर आरोग्य सेवा केंद्रांमध्ये मिळतात. आता पाहूयात इमर्जन्सी गोळ्या. जर कोणतंही गर्भनिरोधक साधन न वापरता संबंध झाले आणि आता गर्भधारणा टाळायची असेल तर ही चुका भरून काढणारी गोळी बहात्तर तासांच्या आत घ्यावी लागते. जर कंडोम फाटला, असुरक्षित संबंध झाला किंवा बलात्कार झाला तरच या गोळ्या इमर्जन्सी म्हणून वापरायच्या. पण लक्षात ठेवा, बहात्तर तासांच्या आत घेणं आवश्यक आहे. आणि हो, या गोळ्याही काही स्त्रियांसाठी सुरक्षित नसतात, जसं की आधीच गर्भधारणा झालेली आहे, पाळीत जास्त रक्तस्राव होत असेल, त्यामुळंच अशा स्त्रियांनी या गोळ्या वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायचा आहे.
आता पाहूयात कंडोम. हे पुरुष वापरतात गर्भधारणा टाळण्यासाठी आणि एच आय व्ही किंवा एस टी आय यासारख्या आजारांपासून संरक्षण मिळवण्यासाठी हा सुरक्षित उपाय आहे. त्यानंतर कॉपरटी, दहा वर्ष टिकणारी, दोन मुलांमध्ये अंतर ठेवण्यासाठी किंवा आणखी बाळ नको असल्यास. काही स्त्रियांना मासिक पाळीमध्ये याचा त्रास होतो. स्त्रियांनी हे लक्षात ठेवावं की फक्त प्रशिक्षित ए एन एम किंवा डॉक्टरकडूनच कॉपरटी बसवून घ्यावी. ज्या स्त्रियांना पाळीत खूप रक्त जातं, लैंगिक अंगांमध्ये संसर्ग झाला आहे, गर्भधारणा नुकतीच झाली आहे वगैरे, अशा स्त्रियांनी कॉपरटी बसवणं टाळावं. एकंदरीतच कुटुंब नियोजन म्हणजे स्त्रीने स्वतःच्या आरोग्यासाठी आणि स्वतःबरोबरच संपूर्ण कुटुंबाच्या सुखासाठी घेतलेला विचारपूर्वक निर्णय. या माहितीच्या आधारे तुम्ही इतर स्त्रियांनाही मार्गदर्शन करू शकता. त्यांच्या गरजांनुसार योग्य पर्याय निवडायला त्यांना मदत करा. हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, कारण निरोगी स्त्री म्हणजेच निरोगी कुटुंब आणि निरोगी कुटुंब म्हणजेच सक्षम समाज. धन्यवाद.